तर हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही अशा ठिकाणी आलोय की तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल आणि टायटल बघून समजलंच असेल की आज आम्ही आलोय Farmhouseला. Farmhouseला म्हणजे आम्ही अगोदर पण आलेलो, मागच्या महिन्यात Farmhouseला गेलेलो, पण मागच्या महिन्यात आम्ही गावातले मित्र वगैरे गेलेलो, म्हणजे मित्र फॅमिली. Farmhouseला आलोय ते comapanyची फॅमिली. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये कशी आम्ही या Farmhouseला एन्जॉय करतो तर दाखवतो. तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. आम्ही या Farmhouseला आता 2 दिवस किती एन्जॉय करतो आणि किती धमाल करतो, तर ते सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. तर चला कंटिन्यू राहा. तर चला तुम्हाला आता दाखवतो या Farmhouseचा पूर्ण एरिया. तर तुम्ही पाठी बघू शकता, पाठी मेन गेट आहे. त्यानंतर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघा इकडं पाठी गाड्या वगैरे लावायला पार्किंगसुद्धा आहे समोर. आणि पाठी मस्त बंगला टाईप हे आहे, त्यामध्ये तुम्हाला रूम वगैरे दाखवतो. तर चला तुम्हाला रूम दाखवतो, स्विमिंग पूल वगैरे दाखवतो कसं काय आहे. तर चला तर तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो रूम वगैरे कसं काय आहे. तर पहिले तर इकडं स्विमिंग पूल दाखवतो. हे बघा, रेडी स्विमिंग पूलमध्ये उड्या टाकायला. इकडं बघू काय चालू आहे. ए इधर देखो स्विमिंग पूल, स्विमिंग पूल में मेरे को लगता है छलांग भी मार दिया. छलांग मार दिया क्या?
एक छलांग मार दे, छलांग, एक छलांग मारे ब्लॉक में, एक मार दे.
ये सिटिंग एरिया, दारू वगैरे पीने के लिए. तर चला तुम्हाला आतमधला एरिया सुद्धा दाखवतो यातला. हा बघा, हा पूर्ण हॉल आहे. आणि इकडं तुम्हाला काय काय आहे तर चला वरती जातो. मस्त एकदम बंगलो टाईप Farmhouse आहे हा. वरती थोडा अंधार आहे, लाईट लावतो बघतो. हा वरती पण बघा तुम्ही मस्त बसायला वगैरे आणि बेड सुद्धा पण टाकलेले आहे इथं, पण बेडला गादी नाही. तर चला मी आता कपडे वगैरे चेंज करून घेतो, कारण आता झाली तयारी स्विमिंग पूलमध्ये उड्या टाकायची. चला मी आता पहिले कपडे चेंज करतो. आमचे रूम साईडला आहेत, आमचे रूम पण तुम्हाला दाखवतो कसे कसे टाकाटक. आम्ही 5-6 जणांचे रूम, 2 रूम साईडला आहेत आम्हाला, आणि आम्ही साईडला एन्जॉय करणार आहे. चला पहिले आधी कपडे चेंज करून घेतो. भाई बघा कपडे चेंज करून रेडी.
आता मी कपडे चेंज करतो आणि रेडी होतो. भाई पंकज भाई, पंकज भाई भी रेडी हो गया. आधा हिंदी आधा मराठी ब्लॉग में समझ लो, ऍडजस्ट कर लो. या ब्लॉगमध्ये हीच मजा येणार आहे, कारण काही मित्र आहेत ते त्यांना मराठी समजत नाही आणि काही मित्र आहेत ते मराठी त्यांना समजतं, म्हणून अर्धा मराठी आणि अर्धा हिंदी, तर समजून जा कसा ब्लॉग आहे. आज पहिला तुम्हाला रूम दाखवतो आमचा. बघा. दुसरा रूम सुद्धा दाखवतो तुम्हाला. बघा इकडे चेंजिंग चालू आहे. या Farmhouse ला टोटल 4 रूम आहेत. 2 रूम तिकडे आहेत आणि 2 रूम इकडे आहेत. तर काही 4-5, 5-6 जणी तिकडे राहतील आणि 5-6 जणी इकडं. आम्ही तर सगळे इकडं राहणार आहोत, कारण इकडं पूर्ण मस्त साईडला रूम आहेत दोन्ही. तुम्ही बघू शकता साईडला पूर्ण दोन्ही, आणि ते स्टार्टिंग एरियामध्ये 2 रूम आहेत. तर स्टार्टिंग एरियामध्ये 5-6 जणांना त्यांना ठेवतो आणि आम्ही 5-6 जण इकडे राहतो आणि इकडे धमाल करणार आहोत. तर चला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. मी आता चेंजिंग करून येतो, रेडी होतो. चला.
क्या बात है, क्या बात है,
वा.
ए मन्या.
इसको फेंकना है डायरेक्ट.
तुम्ही बघू शकता ती भाई पंकज भाई इन the rover एकदम रात्रीची एन्जॉय वगैरे झालेले आहे. तर आम्ही आता जेवण करतोय. तर चला, तर म्हणजे आता वाजले 2 वाजता आमची रात्रीची एन्जॉय वगैरे झालेली आहे, म्हणजे फुल एन्जॉय वगैरे केलेली आहे. आता आम्ही जेवण करतो. जेवण केल्यानंतर पूर्ण झोपून जातो आणि उद्याचा माहोल काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता दाखवतो जेवण वगैरे काय आहे. तर आम्ही आता ह्या Farmhouse ला जे आलो आहे ते म्हणजे जेवण वगैरे इन्क्लूड करून आलो आहे, म्हणजे आम्ही स्वतः बनवणार नाही. तर जेवण वगैरे पकडून, जेवणचं पॅकेज वगैरे पकडून आलं. तर बघू त्यांचं काय जेवण आहे, कसं काय जेवण आहे ते मला दाखवतो. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आता पूर्ण म्हणजे सकाळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही आता उठलो आहे. मस्त नाश्ता वगैरे केला आहे, चहा वगैरे घेतला आहे. <clears throat> आजचा आमचा दुसरा दिवस Farmhouse मध्ये. तर काल भरपूर धमाल केली आणि म्हणजे 3-3:30 वाजले पूर्ण झोपायला वगैरे, पूर्ण जेवण वगैरे करून मस्त एन्जॉय केली. आता सकाळी उठलो, पहिला फ्रेश झालो मस्त आणि नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे घेतला. आता पुन्हा स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतो आणि तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवतो आम्ही आता स्विमिंग पूलमध्ये. कारण आम्ही काल येताना थोडा लेट आलेलो, त्यामुळे आम्हाला जास्त काही स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायला नाही भेटले. म्हणजे केले पण एवढे काय भेटले नाही. आता तुम्हाला या आजच्या दिवसात दाखवतो स्विमिंग पूलमध्ये भरपूर एन्जॉय कशी करतो ते. तर चला या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला दाखवतो आजच्या स्विमिंग पूलची मजा.
चलो, कॉम्पिटिशन चालू करते.
चालू है.
चलो, ए, चल एक, दो, तीन.
चल चल चल.
40 second, 41, 42, 43, 44.
साला मारना बंद कर.
ए, 10 सेकंड रहना था, 1 मिनट हो जाता था.